नमस्कार मित्रांनो, मी माझ्या आणि तुमच्या आवडत्या A R take चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही मोबाईलमध्ये येणाऱ्या ज्या विविध ॲड्स आहेत आणि त्या ॲड्सपासून तुम्हाला त्रास होत आहे तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तुमचा त्रास हा नक्कीच कमी होईल. ॲडचं जे येणारं टेन्शन आहे, मोबाईलमध्ये मध्येच येणारे जे ॲड्स आहेत त्याचं जे टेन्शन आहे ते आपल्यापासून नक्कीच दूर होईल. जर माझा हा व्हिडिओ आवडला तर हा या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायचं विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण आपल्या मोबाईलमध्ये येणाऱ्या ॲडपासून कशी सुटका मिळवायची हे पाहूयात. तर मित्रांनो, आपल्या मोबाई मोबाईलमधील सेटिंग ह्या बटनावरती क्लिक करा. सेटिंग बटन स सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला गुगल गुगल सेटिंगमध्ये जावं लागेल. गुगल सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो, आपल्या गुगल सेटिंगमध्ये तीन नंबरचा क्रमांक ॲड्स आहे, त्याच्यावर क्लिक करा. ॲड्समध्ये गेल्यानंतर आपल्याला ॲड बाय गुगल हे असं दिस जे टॅब दिसते त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण जे कोणतं ब्राउझर वापरत आहोत त्या ब्राउझरमधून आपले जे ॲड्सचं विषयी माहिती जी आहे ती ओपन होईल. तर त्याच्यामध्ये स आपण सर्वजण बघा, खाली गेल्यानंतर आहोत त्याच्यामध्येच तर विविध प्रकारच्या जे माहिती इथं दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ॲड सेटिंग ही टॅब इथं दिलेली आहे. तर ॲड सेटिंगवरती आपण क्लिक करूयात. ॲड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर तर आपल्या मोबाईलमध्ये ज्या ज्या विविध प्रकारच्या ॲड्स येतात त्या ॲडची इथं माहिती दिलेली आहे. तर बघा, सर्वे मंकी, त्यानंतर पाऊ पावटून, स्नॅपडील अशा विविध प्रकारच्या ज्या प्रकारच्या ॲड्स आपल्या येतात. उदाहरणार्थ आपल्याकडे क्लासिक म्युझिकचे ॲड्स येत असतील, क्रेडिट कार्डविषयी ॲड ॲड्स येत असतील, फिटनेसविषयी, फ्लॉवर्सविषयी, हे जे काही जे हे सर्व विषय आहेत ज्याविषयी आपल्या ॲड येतात आपल्या मोबाईलमध्ये आपल्या, तर तर अशा पद्धतीने हे ह्या सर्व ॲड्स जर आपल्याला बंद करायचे असतील तर ह्याला आपल्याला काय करता येईल, तर ह्या ॲड्सवरती ज्या प्रकारचे ॲड्स आपल्या मोबाईलमध्ये आली आहे हे समजताच आपण काय करायचं आहे, त्या गुगल सेटिंगमध्ये जाऊन किंवा आता हे कायमस्वरूपी बघा गुगल सेटिंगमध्ये जाऊन आपण ती ॲड बंद करू शकतो. परंतु ह्या सर्व सेटिंग जर आपण इथं बंद करून घेतल्या तर थोडक्यात सर्व मंकी विषयी माझ्या मोबाईलमध्ये ॲड येते तर ते मी त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं टर्न ऑफ करून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आता माझ्या मोबाईलमध्ये सर्वे मंकीविषयी ॲड येणार नाही. त्यानंतर माझ्या मोबाईलमध्ये समजा स्नॅपडीलचे ॲड येत असतील तर स्नॅपडीलला टर्न ऑफ केल्यानंतर स्नॅपडीलच्या ॲड यायच्या आपल्या बंद होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये ज्या कोणत्या प्रकारच्या ॲड येत असेल किंवा आपल्या गुगल सेटिंगमध्ये जाऊन आपण सर्व प्रकारचे जर हे टर्न ऑफ जर करून घेतलं तर आपल्या मोबाईलमध्ये अशा प्रकारच्या ॲड्स येणार नाहीत. तर मित्रांनो, <clears throat> हे सेटिंग केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये येणाऱ्या ह्या ॲड ह्या नक्कीच कमी होणार आहेत. तर अशा विविध उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब बटनाच्या जवळ दिलेल्या घं घंटी घंटीवरती क्लिक करा. त्याच्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्यावरती नोटिफिकेशन, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यायला त्यामुळे मदत होईल. तसं मित्रांनो, धन्यवाद.